नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल कोणी कोणी मिस केलं की मी नव्हते, पण माझ्या गावची होती यात्रा, त्यामुळं मी नव्हते. आजही आहे, पण मी आहे, चार वाजता जाईल घरी. तर सगळ्यांच्या आता ऑर्डरी निघतील. बऱ्याच जणांचे व्यसनमुक्ती क्रिस्टल त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मनी मॅग्नेट किट आज आज रेकी होतील, आज इथनं बरेच सारे निघतील. त्यामुळं पुढच्या ऑर्डर तुम्ही बघत चला, पुढचे नवीन नवीन प्रोडक्ट्स बघत चला. सुपर डुप्पर हिट चालला आपला तो म्हणजे हा सिट्रीनचा ट्री. लाखो जणांना आवडलाय हा ट्री आणि बुकिंग पण त्याचं तेवढंच चालू आहे फास्टमध्ये. तर बघा, तुमच्या वाटणीला राहणार नाही. तर सिट्रीनचा ट्री हवा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क साधा. तुम्हाला अजून नवीन वस्तू मी दाखवणार आहे, पण जी आपली सिरीज चालू होती की क्रिस्टल कसे वापरावेत ह्याची, तर ती सिरीज मी बंद करत आहे, कारण काही अशिक्षित लोक त्याचा फायदा घेऊन लोकांना फसवत आहेत. त्यामुळं मी त्या गोष्टीचा त्यांच्याकडं ना कोणती सर्टिफिकेट आहेत ना काही आहे, कशालाही काही म्हणायचं आणि असा लोकांचा लोकांमध्ये भ्रम पसरत आहे किंवा चुकीची कल्पना होत आहे. आणि अर्धवट ज्ञानामुळं, म्हणजे मी जे बोलते ते ऐकायचं आणि त्याच्यावर ते ब्रेसलेट घेऊन बसायचं, अगर ती वस्तू घेऊन बसायचं आणि त्याच्यावरची पूर्ण माहिती नसताना कुठंतरी काहीतरी घाल घालमेल करायची आणि पाठवून द्यायचं. त्याच्यामुळं लोकांचं नुकसान होणार आहे. आणि मी एक फोर डिग्री ग्रँडमास्टर असल्यामुळं रेकीमध्ये किंवा जेमस्टोन स्पेशालिस्ट असल्यामुळं मला माझ्यासाठी हे चुकीचं आहे की चुकीची माहिती माझी अर्धवट ऐकून लोकांपर्यंत पोहोचवणे. तर मी ती सिरीज बंद करत आहे. जी लोक जी वस्तू घेतील ती कशी वापरायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला प्रत्येक तुमच्या वस्तू मागं पाठवून देत जाईल, नाही तर स्टेटसला टाकत जाईल, काही करत जाईल. पण आपला क्रिस्टल कसे वापरावे याची सिरीज इथंच थांबत आहे, कारण याच्यामुळं तुम्हा सगळ्यांच्या क्रिस्टललाही दृष्ट लागणार आहे आणि माझ्या क्रिस्टललाही दृष्ट लागणार आहे. त्याच्यामुळं आपण हे काम इथंच थांबवत आहोत. आहेत तेवढे व्हिडिओ बघा किंवा मी तेही प्रायव्हेट करू शकते. तर पूर्ण आणि संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला मी तुमच्या तुमच्या ह्याच्यावर पाठवेल, जे काही असेल ते मी तुमच्याशी नंतर बोलेन. चला, आली आहे अमावस्या, शत्रू नाशक तोटका. अमावस्या पौर्णिमा या दिवशी काय करायचं? आता आली चैत्री अमावस्या. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये प्रचंड भांडणं होतात, पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये प्रचंड भांडणं होतात. अशा असं सगळ्यांनाच घडतं, म्हणजे खूप जणांना, अगदी ऐंशी नव्वद टक्के घरांमध्ये ही गोष्ट घडती की त्या दिवशी नेमकं कुणीतरी रडणार, कुणास तरी मूड जाणार, काहीतरी लागणार, काहीतरी होणार, या सगळ्या गोष्टी घडत असतात. का तर युनिव्हर्समध्ये निगेटिव्ह ऊर्जा असतात आणि त्या आपल्याकडे खेचल्या जातात, किंवा समुद्राच्या लहरी, त्याप्रमाणे आपल्या रक्ताच्या पण लहरी किंवा मूड स्विंग होणे किंवा सुसाईड करणे, या सगळ्या गोष्टी जास्त करून अमावस्या किंवा पौर्णिमे दिवशी घडत असतात. तर यासाठी काय केलं पाहिजे?
शत्रुनाश होईल. दृष्ट शत्रू म्हणजे काय, आपल्याला दृष्ट लावणारा हा आपला शत्रूच असतोय. अगदीच काही त्याला पोलीस केस व्हायला पाहिजे आणि मग तो शत्रू होतो असं नाही. आपला गुप्त शत्रू सुद्धा असू शकतात, म्हणजे दाखवायला इथे चिंतक असतात पण ते आपले शत्रू असतात. अशा सगळ्या लोकांसाठी या सगळ्यांची नजर आपला धंदा व्यापार कुठंही लागू नये म्हणून काय करायचं आहे हे आता आपण पाहूया की अमावस्या उद्या आहे, त्या दिवशी आपल्याला, उद्या आहे का परवा आहे अमावस्या, त्या दिवशी आपल्याला ही रेमेडी करायची आहे सगळ्यांना. तर चला काय करायचं आहे, सहा काळे मिरे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपले हात मूठ झाकून ठेवायची, एकवीस सॉरी सहा मिरे घेऊन आपली मूठ झाकून ठेवायची, उजव्या हातात घ्या. सहा मिरे घेऊन आपली मूठ झाकून ठेवायची आणि त्याच्यावर ओम क्लीम ओम क्लीम ओम क्लीम ओम क्लीम असा एकवीस वेळा जप करायचा. मूठ मिटून ओम क्लीम ओम क्लीम ओम क्लीम हा एकवीस वेळा जप करायचा. त्याच्यानंतर ते सगळेजण घरात असतील त्यावेळी करा, अमावस्या लागल्यावर संध्याकाळच्या वेळी हे करा. तेव्हा सगळ्यांच्या अंगावरून तो मंत्र म्हणत म्हणत परत घरातल्या सगळ्यांच्या अंगावरून तीन तीन वेळा ते उतरवा. उतरवा उतरवताना सुद्धा ओम क्लीम ओम क्लीम ओम क्लीम हा मंत्र म्हणतच उतरवा. त्यानंतर घराच्या बा स्वतःच्या सुद्धा उतरवून घ्या. जे मुठीत हातात घेईल त्याने एकमेकाच्या मुठीत देऊ नका. कोणाला करायचे ते एकटा आपला आपण ठरवा. मुलं बाहेर शिक्षणा असतील तर त्यांच्या फोटोवरनं उतरवा. काय अजून कुणी घराच्या बाहेर असेल त्यांच्या फोटोवरनं उतरवा, नाव घेऊन उतरवा, सगळं चालेल. आणि शेवट घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या चौकटीवरनं आपल्याला ते पुन्हा ओम क्लीमचा जप करून उतरवायचं आहे. ते उतरवायचं. त्याच्यानंतर घराच्या बाहेर जायचं. आता तुमच्या घराच्या बाहेर कुठं दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला मागं असं मिरे ते फेकून द्यायचे. म्हणजे काय होतं की दृष्ट जळून जाते. तिथनं तुम्ही आत यायचं, शत्रूंचा आपल्यापासून शत्रू लांब होतात. शत्रूंचा नाश हा शब्दच नाही आपल्याला वापरायचा. शत्रू आपल्यापासून लांब होतात, ते त्यांच्या जीवनात खुश राहतात, आपण आपल्या जीवनात खुश राहतो. तर या प्रकारे करायचं. घरामध्ये यायचं, घरामध्ये यायच्या आधीच पाणी बाहेर ठेवा, हातपाय धुवा स्वच्छ. नंतर घरामध्ये हनुमान चालिसा लावा. हनुमान चालिसेच्या उदबत्तीतनं जो अंगारा पडेल लावा, बोला, जे शक्य आहे कलियुगामध्ये ते करत जा. अंगारा घ्यायचा आणि सगळ्यांनी तो अंगारा लावा. कितीही नजर वाईट असेल, कितीही शत्रू आपलं वाईट चिंतत असेल, तरीही आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका होऊ शकत नाही. जास्तीत जास्त मुलं अमावस्या पौर्णिमेला आजारी पडतायत, एखाद्या अमावस्या पौर्णिमेला लेडीजला खूप त्रास होतोय, तर तुम्ही त्याचा हनुमान चालिसेचा अंगारा ताईतमध्ये घालून गळ्यात घालू शकता. मनगटात नाही बसत पण दंडाला बांधू शकता, जिथं तुम्हाला छान वाटेल तिथं तोही बांधू शकता. एक सुंदर स सुरक्षा कवच, दृष्टीचा ज्यांना त्रास आहे, न कळणारे शत्रू, न कळणारे शत्रू म्हणजे गुपित शत्रू, हितचिंतक शत्रू असं नाव आहे त्यांची, तर त्यांच्यासाठी हा उपाय रामबाण आहे. अमावस्येच्या दिवशी नक्की करा. लागतायत फक्त सहा मिरे, ते आपल्या घरामध्ये असतात, बाकी आपल्याला काही लागत नाहीये. पण धमाका बडा आहे. बघायचं फक्त की पुढच्या दर अमावस्या पौर्णिमेला करत चला. शनिवारी जरी तुम्हाला वाटलं तर शनिवारी करत चला, मंगळवारी वाटलं घरात अजून वाढतंच आहे किरकिर, मंगळवारी करत चला. एकानच करा, ह्याच्या ह्याच्या हातात त्याच्या हातात असं देऊ नका, गपचुपीत करा. हे सगळं हुस्तोर घराच्या आत बाहेर कुणी करायचं नाही. हे सगळं हुस्तोर घरात कोणत्याही प्रकारचा टी व्ही मोबाईल लावायचा नाही, कोणत्याही प्रकारच्या गप्पा मारायच्या नाहीत, सगळ्यांना शांत बसा सांगायचं आणि मगच करायचं, म्हणजे हा सक्सेस होतो. नाहीतर टी व्हीवर वेगळ्या ऊर्जा चालू आहेत, कुणाचे ॲक्सिडेंट झालेत काय झालेत आणि तुम्ही इकडं हे म्हणताय तर ते आकर्षित होतं, कारण ते तुमच्या कानात जातं, कानातनं मेंदूत जातं, म्हणजे दृष्ट काढायचं सोडून तुमचं लक्ष विचलित होतं. म्हणून कुठलेही मोबाईल टी व्ही काही न चालू ठेवता हा दृष्टीचा कार्यक्रम करायचा आहे. तर हा तो टोटका सगळ्यांनी करा, त्याचे छान छान अनुभव घ्या. त्याचप्रमाणे खूप सारे न्यू क्रिस्टल आपल्याकडे आलेले आहेत. न्यू क्रिस्टलबद्दलची बरीच सारी माहिती पण मला तुम्हाला द्यायची आहे, पण आपण सॉरी शॉर्ट व्हिडिओ बंद करत आहोत. आणि मी, मी तुम्हाला कशी कसे हे वापरायचे हे मी तुम्हाला जरूर सांगते. ते तुम्हाला मी स्टेटसवर तुमच्याशी बोलते की यापुढं तुम्हाला कुठला व्हिडिओ कुठं मिळेल किंवा काय ते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर. पण त्याआधी खूप सारे न्यू क्रिस्टल आलेले आहेत, तर एक एक क्रिस्टल फक्त मी तुम्हाला दाखवते, बाकी बुकिंग तुम्हाला मात्र करावी लागणार आहे व्हॉट्सअपला. सेवन चक्रा किट यामध्ये येतं तुम्हाला छोटंसं झाड, किचन, पेंडुलम, सेवन चक्राचे टंबेल्स आणि सेवन चक्राचं किट या प्रकारचं हे येतं. त्याचप्रमाणे तुम्हाला टायगर आईच्या अंगठ्या हव्या होत्या तर टायगर आईच्या भरपूर प्रमाणात अंगठ्या तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे फिरोजाचे पेंडल मिळतील, की तुम्हाला पेंडलची खूप हे होती, गळ्यात कुणाला हातात आवडत नाही, अंगठीत आवडत नाही, तर चांदीच्या चेनमध्ये तुम्ही हे पेंडल गळ्यामध्ये घालू शकता. मी याचे सगळ्याचे स्टेटस वरच्या दिलेल्या नंबरवरती टाकतच आहे, तिथं तुम्ही बघा. तर हे बघा, हा फिरोजाचा पेंडल सुद्धा तुम्हाला आता मिळणार आहे. अतिशय सुरेख आहे, थोड्या छोट्या मोठ्या आकारात वेगळे वेगळे असे ह्याच्यामध्ये आहे. टायगर आईची अंगठी आहे. परत तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा जो पायराईड त्याचा हा ट्री आहे. तर पायराईडचा पायराईड आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचा आहे, जेवढा घरामध्ये पायराईड जास्त तेवढ्या आपल्या घरामध्ये बरकत जास्त. त्यामुळे हे बघा, पायराईटचा ट्री आहे हा, मोठे मोठे डंबेल्स आहेत ह्याला पायराईटचे, त्याच्यामुळं हा तुम्हाला हे होऊ शकतो. अगदी तुम्हाला कुरिअरमधनं येताना बाय चान्स याच्यातनं हे निघू शकतं, कारण ह्याला ओव्हरवेट होतं ह्याचं. तर तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर तुम्ही त्याला कशानं पण पॅक करू शकता, म्हणजे तुम्ही फेविक्विक वगैरे लावून पॅक करू शकता. कुणाला कुरिअरमध्ये हे वेगळं हे वेगळं झालं तर तुटकं दिलंय असं म्हणू नका. तर हा ट्री तुम्हाला अतिशय मोठं काम करणार आहे तुमचं. पैसा तर खेचून घेणारच आहे, त्याबरोबर निगेटिव्ह ऊर्जासुद्धा तुमच्या बाहेर पाठवणार आहे. तर या ट्रीसाठी या ट्रीसाठी आणि अजून कशासाठी बुकिंग करायचं असेल तर चटाचटवरती दिलेल्या नंबरवरती चौकशी करा आणि फटाफट आपलं बुकिंग करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.